नमस्कार, मी पुजारी बापूसाहेब करडे पाटील. अनेक जण मला या ठिकाणी कमेंटमध्ये विचारतात की आई तुळजाभवानीचा नवरात्र कालखंड सुरू आहे आणि या नवरात्र कालखंडामध्ये आई भवानीची सेवा आम्ही कशी करावी, आई भवानीची उपासना करण्याचा मार्ग नेमका कसा आहे, किंवा या नवरात्र कालखंडामध्ये आम्ही कशा प्रकारे देवीची सेवा आराधना करू शकतो, तिचा मंत्र नेमका कसा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला देणार आहे. आता भक्त जे आहेत आई भवानीची सेवा करत असताना या संपूर्ण 9 दिवसामध्ये नवरात्रामध्ये उपवास धरतात आणि या ठिकाणी आई भवानीची मनोभावे नामस्मरण करत आई भवानीची सेवा आराधना करत असतात. आता आई भवानीचं कोणतं नाव घ्यावं असे देखील भरपूर जणांनी मला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर आई भवानीचं असं म्हणलेलं आहे की दुर्गा सप्तशती जर आपण ग्रंथ वाचला तर त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की आई तुझा मला मंत्र माहिती नाही, आई तुझी पूजा कशी करावी हे सुद्धा मला माहिती नाही, मग मी तुझी उपासना कशी करू? मग अशा वेळेस उत्तर मिळतं की आईचे फक्त नाव घ्या, तुळजा घ्या, त्या ठिकाणी त्वरिता घ्या, तुम्हाला देवीचे भरपूर असे 108 नाव आहेत, हे नावापैकी कोणतंही नाव तुम्ही देवीचं घेऊ शकता आणि हे नाम जप करत करत आपण आई भवानीची सेवा सुद्धा करू शकता. सोबतच आई भवानीचा कोणता असा मंत्र आहे की या नवरात्रामध्ये आम्ही तो पठण करायला पाहिजे? तर असं म्हणतात, ओम सर्व मांगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा देवीचा मंत्र जरी आपण या नवरात्राच्या कालखंडामध्ये जप केला तर आई भवानीची कृपादृष्टी आपल्या परिवारावरती येते. आई भवानीचा आशीर्वादाने सगळ्या परिवारामध्ये आनंद सगळं काही राहतं. तर अशी हा देवाची सेवा करण्याची प्रथा आहे. जय भवानी, जय शिवराय.